Chikhale मामींची भुणभुण चालू होती. मामा शांतपणे जेवण करत होते. प्रीती दोघांकडं शांतपणे पाहत होती. मामांनी जेवण केले आणि हात धुतला. टॉवेलला हात पुसत मामा म्हणाले, त्यो पान सुपारीचा डबा देता का जरा? तशा मामी भडकल्या. का? मी का देऊ? मागा की तुमच्या सोन्यासारख्या लेकीला. माझ्याशिवाय पान हलत नाही घरातलं, हे माहिती असून बी जरा किंमत देत नाही मला बघा. माझं मीच आपली बडबड बडबड करत बसते. कुणाला हाय का माझी काळजी? आपली आई काय बोलते, कशापायी बोलते, पण नाही, कुणालाच नाही बघा माझी काळजी. प्रीतीनं चिखले मामांच्या हातात पान सुपारीचा डबा दिला. मामांनी पानाचा विडा केला आणि तोंडात टाकला. शांतपणे मामीकडं पाहत चिखले मामा म्हणाले, मी रानात येडा मारायला जातोय, तवर तुम्ही जेवण घ्या ना. म्हणजे कोरोनावर इलाज नाही, पण आपली ताकद जास्त असली की कोरोना मरतो बघा. तुम्ही जेवण करून तुमची ताकद वाढवा काय. मामा असं म्हणाले आणि कोल्हापुरी पायतान घालत निघाले. तशी चिखले मामी मागून ओरडली, तुम्ही जेवण करून तुमची ताकद वाढवली ना, मग बस, आमच्या ताकदीचं काय पडलंय तुम्हाला? आम्ही जगू नाहीतर मरू, कोण काळजी करते आमची? मामी असं म्हणताच चिखले मामांनी मागं पाहिलं आणि मिशीवर पीळ मारत मामीला डोळा मारला. मामांनी डोळा मारलेलं प्रीतीनं पाहिलं. तशी प्रीती मोठ्यानं आ असं ओरडत पळाली. चिखले मामांनी आपल्याला डोळा मारल्याचं प्रीतीनं पाहिल्याचं मामीला समजलं. तशा मामी लाजत लाजत गालातल्या गालात हसत लटक्या रागानं मामांकडं पाहू लागल्या.